अतिथी देवो भव ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची कीर्ती साता समुद्रापार पोहोचली आहे आणि त्यामुळेच शिवरायांनी जिंकलेले किल्ले पाहण्यासाठी देश विदेशातून नागरिक इकडे येत असतात. मात्र मराठी भाषा समजत नसल्यामुळे परदेशी पर्यटकांना मराठी तरुणांनी शिवीगाळ करायला लावल्याची घटना घडलेली आहे. या तरुणांबाबत शिवप्रेमींनी संताप व्यक्त केलाय. तर न्यूझीलंडहून आलेला एका परदेशी पर्यटक पुण्यातील सिंहगड किल्ला सर करत होता आणि त्यावेळेला त्याला महाराष्ट्रातील काही तरुण भेटले. यावेळेला मराठी तरुणांनी परदेशी पर्यटकांना महाराजांच्या पराक्रमाच्या गाथा सांगणं अपेक्षित होतं, मात्र या तरुणांनी भलताच प्रकार केलेला आहे. तरुणांच्या टोळक्याने परदेशी पर्यटकाला काही अश्लील मराठी शब्द सांगून त्या भाषेमध्ये शिवीगाळ करण्याला सांगितलं आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय.
Oh, just for them.
The boys are coming. Tell them तुझ्या.
Just. Okay.
It means hi.
Please record this on YouTube. All right. Okay. Bye bye.
It means hello.
Tuja.
Hello.
Okay.
The meaning of it is hello.
Luke the Explorer. Luke the Explorer.
Tell them.
Tuja. Okay.
Meaning of it is hello.
Bullshit. <laughs> This doesn't mean.
त्याला जर कळलं की आपल्याकडनं नक्की काय वधवून घेतलं गेलेलं आहे, तर आपल्या सगळ्यांबद्दल, महाराष्ट्रातल्या गड किल्ल्यांबद्दल, या गड किल्ल्यांवर येणाऱ्या लोकांबद्दल आणि पर्यायाने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय त्याच्यामध्ये इम्प्रेशन पडेल याचा विचार या मुलांनी करायला हवा होता.
गडावर ज्या तरुणांनी हे कृत्य केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांना माफी नाहीच आणि त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून या तरुणांना त्वरित अटक करावी, नाहीतर आमच्या ताब्यामध्ये द्यावं. त्यांना काय ते आहे ते योग्य शब्दामध्ये त्यांना समजही दिली जाईल आणि अशा प्रकारची वर्तवणूक महाराष्ट्रामध्ये खपवून घेतली जाणार नाही.